निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताचा एक्सप्रेस.
नमस्कार, आपण आज छत्रपती संभाजीनगर येथील अ, कलेक्टर ऑफिस समोर जे आमरण उपोषण चालू आहे, कशा पद्धतीने अ,
काही ये द्यायचं ते. काही पैसा
आजी, काय नाव तुमचं?
मग ना बबन शोभा बबन कुदळे.
कशा संदर्भात उस- उपोषणाला बसलात तुम्ही?
ह्या वावराच्या संदर्भात बसेले.
काय झालं तुमच्या वावराचं?
आमच्या वावराच्या समोरच्या माणसाने सरपावती केली. सरपावतीच्या नंतर त्यांना काय म्हणे आम्हाला लिहून ठेवायचं, लिहून ठेवले. हे माणसं आमची विश्वासघातानं काय करून ठेवलं ते काही मधलं आम्हाला काही माहिती नाही. आणि इसर पावतीवरच यावर व्हायले, तिचं पुढं काही व्यवहार झाला नाही. तेव्हा म्हणे तुमच्या कोर्टामध्ये जा टायमाला तुम्ही मला बॉन्ड करून द्या आणि त्या टायमाला तुमच्या तुमच्या खात्यावर पैसे टाकून देऊ म्हणे. आणि मग त्याला मी पैसे मागायला गेले, त्यांना बॉन्ड द्यायला बॉन्ड घेऊन सनी वकील काल गेले. वकील काय म्हणला, तुमचा व्यवहार मिटला का? म्हणलं नाही, मग आपला पैसा तसाच आहे, मी काही रुपया घेतला नाही, साडेसहा लाखाच्या वर रुपयाचा व्यवहार नाही आहे. आणि मग ते बॉन्ड घेऊन वकील गेला तर वकील काय म्हणे, मावशी तुम्ही जेव्हा हे अं, तुमचा व्यवहार मिटिता तेव्हा तुम्ही हे बॉन्ड घेऊन या. मग तेव्हापासून मी हुशार झाले. मग इथं अर्ज दी, तिकडं अर्ज दी, मंत्र्याला जाय. मग तिथून पुढे मी या लोकांच्या मागं लागले. मागं लागल्यानंतर डबल टिबल त्याला बरं बोललेलं, तो काय म्हणतो, मग काही नाही बाबा तुम्हीच ऐकलं त्यानं. म्हणजे असं आम्हाला अं, येडी भूल देऊ राहिले हे लोक.
चुकीच्या पद्धतीने समजा तुमचे जमीन बळकावण्याचा प्रयत्न आहे.
हा, चुकीच्या पद्धतीनं. हा, आडीजर साहेबाला बोलले, आडीजर साहेबांना तहसीलदार साहेबाला फोन लावला. ते आडीजर ते तहसीलदार साहेब म्हणे हा ज- चार पाच जणांचे डुप्लिकेट बनावट कागद झालेले, बनावट कागद व्हायले. मी त्यांना मागणी काय करू राहिले का मग आपला सातबारा द्या मला, हे आदेश काढा. एकनाथ शिंदे सरनं पण आदेश दिले का हे काय जे झालेलं आहे हे कारवाई करून ज्याचं त्याला करून देण्यात या म्हणे. मुंबईला गेले आठ दिवस एकनाथ शिंदेच्या भेटी करताना, त्यांची सही पण आणली मी जाऊन सनी सगळे.
आता नेमकी काय मागणी आहे तुमची?
मी द्या मग ते मागणी का मला आदेश द्या सातबारा करण्यासाठी, मग आपला आदेश देऊन टाका.
आधी सात बारा.
मग आपल्या नावावरला जसा सातबारा आहे तसा मग आपला सातबारा मग आपल्या मला लागतो.
आधी जमीन किती होती तुमची आणि आता सातबाराला किती आहे?
अं, दीड एकर आहे साहेब. आधी लगे असं लगेच झिरो पॉईंट केलेले सहा गुंठे.
फक्त फक्त एवढंच बोला, फक्त फसवणूक झाली, सातबाराला नाव कमी करण्यात आलं, एवढं दोन शब्द बोला.
हा, आधी तुमचं नाव सांगा.
बबन मारुती कुदळे. मी बसलो आहे उपोषणाला. आमचं सातबाऱ्याची दुरुस्ती करून नाव करून देण्यात येईल, हीच आमची नम्र विनंती आहे कलेक्टर साहेबाला. का आम्ही इथं उपोषणाला बसले, आमच्या जीवाचं काही वाईटपणा काही झाला तर तुमची जिम्मेदारी तुमच्यावर आहे, असं आमचं उपोषण आहे.
वर मग सात बाऱ्याचं आहे. असे इतर लोकांना मला अशी अशी फसवणूक केलेली आहे. कलेक्टर साहेबाला विनंती केली, क- तहसीलदार साहेबाला, कलेक्टर साहेब तुम्हाला सांगते, मंगल अधिकारी मुंबई पण आले. मी मी मोठ्या मोठ्या लोकांना टक्कर घेऊन आलेले आहे. एवढी टक्कर घेऊन सनी इथं न्याय घ्यायला बसले का जिल्हा अधिकाऱ्याला, कलेक्टर साहेबाला काय सांगू राहिले का मला आदेश द्या, मग आपल्या सात बारा मला लागतो. आमचं आंबर उपोषण आहे. आमच्या घरामध्ये कुटुंब आमचे तीनच लोक आहे. मला काय कोणा का पाठिंबा नाही. वडिलाकडे सारे वारलेले, सासू सासऱ्याकडे वारलेले, कोणी राहिलेलं नाही. मी बसले यांच्या पैसे उपोषणाला की यांची अशी नम्र विनंती आहे की मला सारे कागदपत्र तुम्हाला सादर केले, सादर करून तुम्हाला सगळ्याचे आव्हान आले, सगळ्या मंत्र्या कार्यातून बी जाऊन आले. तर ही विनंती आहे की मला तुम्ही आता इथून न्याय द्या, मला आदेश काढा. मग ते सात बाऱ्याची मी मागणी यांना करू राहिले. एवढी यांना नम्र विनंती. मग आपल्या जर काय जीवाला धोका झाला तर या या ऑफिस पुढंच मग आपलं काय आहे या ना, मग आपली दखल घेऊन मग आपले काम मार्गी लावून द्या या ना. ही नम्र विनंती. मग झाले आज चार वर्षे तशी मी खूप परेशान आहे.
काय झालेलं आहे आपल्या सातबाराला नेमकं?
या सात बाऱ्याच्या ना भूमी लेखन करून टाकेले, घडीच ते भारती नोंदणी कायदा करू राहिले. मी काही सही दिली नाही, माझ्या नावावर वावर आहे आणि समोरच्या माणसानं आमची अशी अशीच फसवणूक केलेली आहे.
आठ हजार.
रमेश लक्ष्मण मुळ्यानं फसवणूक केलेली आहे. मार हाणाची धमकी टाकू राहिला. हो, काय करायचं करून घ्या.
काय करायचं ते करून घ्या म्हणते.
आम्ही सगळे मंत्री कार्य सगळे पाहून सगळीकडे आलेलेलं आहे आणि आम्ही आता इथं उपोषणाला बसू, मरू का जगू काही हो, हे सरकारनं निर्णय घेऊन, कलेक्टर निर्णय घेऊन आमचे प करून द्या. रमेश लक्ष्मण मुळ्यानं अशी फसवणूक केली आहे आमची.